नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत PCMC मधील मूळचंद मिल या शॉपमधील सुंदर काठपदर साड्यांचं कलेक्शन. 250 पासून पुढे ते 1,500 पर्यंतच्या साड्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. लग्न सराईसाठी आणि कुठल्या फंक्शनला तुम्हाला वापरायच्या असतील तर या सुंदर अशा साड्या तुम्हाला नक्कीच आवडतील. बघूयात आपण पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत येऊन येईल आणि असेच नवनवीन मी तुम्हाला शॉप एक्सप्लोअर करून दाखवेल. धन्यवाद. मोती कलरची साडी आहे, गोल्डन कलरची याला जरी वर्क केलेला आहे आणि काटाही तुम्हाला गोल्डन मध्ये येणार आहे. फक्त 640 मध्ये ही साडी आपल्याला इथे मिळणार आहे. सुंदर असं नेसल्यानंतर हे बघा, 1240 ची साडी फक्त आणि फक्त 640 मध्ये तुम्हाला इथे उपलब्ध होणार आहे. त्यानंतर ही आहे चंद्रकोर पैठणी. चंद्रकोर पैठणी फक्त 1060 रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे. याच्यामध्ये सुद्धा 7 ते 8 कलर अवेलेबल आहेत. ही पिंक कलरची साडी, त्याच्यावरती पर्पल कलरचं वर्क केलेलं आहे. सुंदर असा हा काठपदरची साडी नेसल्यानंतर आणि आता सध्या ट्रेंडिंग साडी आहे ही, त्यामुळे जास्त याला डिमांड आहे. चंद्रकोर पैठणी फक्त 1060 रुपये. ही एक सुंदर साडी आहे, इंग्लिश कलर आहे, याला कॉपरमध्ये वर्क केलेला आहे. पूर्ण कॉपरमध्ये वर्क केलेला असल्यामुळे एक रिच लुक या साडीला येतो. नेसल्यानंतर सुंदर असे दिसते. हा एक नवीन पॅटर्न आहे आणि खूप चालू आता सध्या ट्रेंडिंग आहे हा सुद्धा. आणि पदराला इथे गोंडे दिलेले आहेत, त्यामुळे नेसल्यावरती खूप छान वाटतात. या 450च्या साड्या आहेत. 295 ला आहे. 899ची 499 म्हणजे 500 रुपयाला आहे. 495ची 295 ला. हे पहा, हे शालू आहे हा, याची प्राइस आहे 1995. 4000ची साडी 1995 ला आहे. हे पहा, हे पहा, सुंदर असं कलेक्शन आहे. बघा, सुंदर असे याच्यामध्ये पिंक कलरची बॉर्डर आणि गोल्डन मध्ये आहे, फिरता कलर आहे. 3020 ची 1020 ला. पहा, ग्रे कलर आहे याच्यामध्ये. 895ची 495 ला गोल्डन फिरता कलर आहे. हे आहे 1020 ची 520, 525, 450, 750.
ये वाली दिखाओ ना नीचे.
एक नंबर पीस.
1000.